नमस्कार. हे हा जो सगळा डोंगर दिसतोय ना तुम्हाला, हा सगळा चढून आम्ही वर आलोय. त्याच्यानंतर हा माझा मित्र जो संजय सावंत आहे तो कॅमेरा ऑपरेट करतोय. तो पुढे गेला, म्हणाला हे सगळं शूट करूया आपण की आपण कसा प्रवास करतोय वगैरे. तर आम्ही दोघेही खालून आलो, चढून वरती आलो आणि आता तिकडे वरती एक झाड आहे छानपैकी, तर तिथे मी आज आपण जे काय सध्या आपल्या Ablak entertainment या युट्यूब चॅनलवरती अरविंद रेडकर अं, यांची एक छोटीशी पुस्तिका आहे, अं, शिक्षणाचे राजकारण, तर त्याचं आज आपण एक त्यातलं एक प्रकरण वाचणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही असं म्हणाल की हे बघा ना सगळं कसं रखरखीत आहे बघा, काही झाडं नाही काही नाही, आणि तिकडे तर अक्षरशः ते काय काळा झालाय तो अक्षरशः डोंगर. आणि हा डॅम आहे इथे, अं, Bhivpuri dam, Pali dam, Pali dam ना रे, पाली डॅम म्हणतात याला. हा डॅम आहे, छान नदी आहे, संध्याकाळच्या वेळेस खूप छान वाटतं. आता एक वाजलाय दुपारचा, तर आम्ही इकडे वरती आलोय. तर मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा की तुम्ही म्हणाल की अं, साधं वाचन ते करायचं, त्यासाठी कशाला एवढे उपद्व्याप करायला पाहिजे, तर तसं नाहीये. अं, मी काय करतो की अं, शॉर्ट फिल्म्स जे आपण करत असतो त्याच्या लोकेशन हंटिंगचं काम माझं सतत अं, चालू असतं. तर अं, त्या संदर्भात मग ते फिरणं असतं. मग मी असं ठरवून अं, वाचन करत नाही अं, या प्रकरणांचं. मी जिथे कुठे फिरत असतो तिथेच मग वेळ काढून आपली ही सगळी आयुध, हे स्टँड, माईक बरोबर असतो आणि मग मी ते वाचन करतो. जसं गेल्या वेळेस एका मित्राच्या आमच्या शॉर्ट फिल्मचं शूट होतं अं, दादर चौपाटीला, तेव्हा याच्या आधीचं प्रकरण दादर चौपाटीला वाचवलं होतं. तर आज आपण अं, अरविंद रेडकर यांच्या शिक्षणाचे राजकारण या पुस्तिकेतलं एक प्रकरण वाचणार आहोत, पण त्या झाडाखाली बसून वाचणार आहोत. ते झाड दिसतंय तुम्हाला? एवढ्या सगळ्या रखरखीतपणामध्ये ते एकमेव झाड आहे बघा तिथे छानपैकी. तर तिथे म्हणून झाडं का महत्वाची आहेत? आता ह्या सगळ्या रखरखीतपणात दिलासा देणारी ती एकमेव जागा आहे. त्या झाडाखाली खूप छान वाटणार आहे, माहित आहे. त्यामुळे आता आपण त्या झाडाखाली जाऊया आणि ते पुढचं प्रकरण वाचूया. या.
वाह, किती छान वाटलं. खूप चढून आलो आम्ही वरती. हा, खूप खूप चाललो आम्ही, जवळजवळ एक पंधरा वीस मिनिटाचं चाललो. पण ह्या एका झाडाखाली इतकं छान वाटतंय, अजिबात ह्या आजूबाजूला एवढा रखरखीतपणा आहे पण त्याचं काही लवलेश इथे जाणवत नाही. खूप छान वाटतंय. चला तर आपण आपल्या कामाला सुरुवात करूयात. तर आज नव्याने जे आपला व्हिडिओ पाहत आहेत त्यांच्यासाठी सांगतो पुन्हा एकदा, शिक्षणाचे राजकारण डॉक्टर अरविंद रेडकर यांची पुस्तिका आहे छोटीशी, त्यात एकूण नऊ प्रकरण आहेत. तर मी त्यातली तीन प्रकरणं याआधी वाचली आहेत. तर आज जे प्रकरण आहे चौथं प्रकरण, त्याचं टायटल आहे अंबानी बिर्ला अहवाल की उच्च शिक्षणाच्या गुप्त व्यापारीकरणाचा अजेंडा, असं टायटल आहे. पुन्हा एकदा वाचू का टायटल? अंबानी बिर्ला अहवाल की उच्च शिक्षणाच्या गुप्त व्यापारीकरणाचा अजेंडा. एकंदर तुमच्या आतापर्यंत लक्षात आलं असेल की शिक्षणाचं व्यापारीकरण कसं केलं जात आहे या संदर्भात अं, रेडकर यांनी युगांतर या मासिकामध्ये काही लेख लिहिले होते. ते लेख एकत्रितपणे याच्यात आहेत, या पुस्तिकेमध्ये आहेत. तर मी आधीच सांगतो, हा जो लेख आहे तो सतरा ते तेवीस जून दोन हजार एक मध्ये, हा सतरा ते तेवीस जून दोन हजार एक मध्ये लिहिला गेलेला आहे. मी मागच्या एपिसोडमध्येही बोललो होतो, तसंच आताही पुन्हा एकदा ते रिपीट करतो की काही लोकांना असं वाटेल की दोन हजार एक दोन हजार मध्ये लिहिलेली ही प्रकरण आता वाचून काय उपयोग आहे. तर मी ते यासाठी वाचतोय की रेडकर रेडकर यांनी जे दोन हजार एक साली भाकीतं केली होती ती आता तंतोतंत खरी होताना दिसत आहेत. म्हणजे दोन हजार एक साली त्यांनी जो लेख लिहिला तो आता दोन हजार पंचवीस मध्ये तशाच्या तसा प्रत्यक्षात उतरलेल्या सगळ्या गोष्टी दिसत आहेत. शिक्षणाचं व्यापारीकरण त्या तोडीला आता झालेलं आहे जे रेडकर तेव्हा भाकीत करत होते. तर मी यासाठी बोलत असतो की जसं आता दोन हजार पंचवीस मध्ये आपण आहोत आणि आताही काही लेखक पुढच्या काही गोष्टी कशा घडतील या संदर्भात बोलत असतात, तर त्यांच्याकडे आपण डोळेझाक करता कामा नये. ते काय म्हणतायत ते ऐकायला पाहिजे, कारण ते सुद्धा हे असंच काहीतरी ते अभ्यासू पद्धतीने सगळं बोलत असतात लेखक मंडळी, तर ते असंच काहीतरी ते खरं होणार असतं. काही दहा वर्षानंतरचं, पंधरा वर्षानंतरचं लेखक मंडळी जे बोलत असतात.
तर आपण आता हे प्रकरण वाचूया. अंबानी बिर्ला अहवाल की उच्च शिक्षणाच्या गुप्त व्यापारीकरणाचा अजेंडा. संशयास्पद अहवाल असं टायटल आहे. त्याच्या खाली जे काही लिहिलं ते आता मी वाचतो. मुकेश अंबानी आणि कुमार मंगलम बिर्ला या भांडवलदार जोडीने शिक्षणातील सुधारणांसाठी धोरणात्मक आराखडा नावाचा अहवाल एप्रिल दोन हजार मध्ये पंतप्रधानांच्या व्यापार व उद्योग कौन्सिलला सादर केला. शिक्षण, आरोग्य आणि ग्रामीण विकास यामध्ये खाजगी गुंतवणूक कशी करता येईल याचा विचार करण्यासाठी जो अभ्यास गट नेमण्यात आला त्या गटाचे अंबानी हे निमंत्रक व बिर्ला हे सदस्य आहेत. हा अहवाल जरी अधिकृतपणे प्रकाशित करण्यात आला नसला वा लोकसभेपुढे सादर करण्यात आला नसला तरी वाजपेयी सरकारचे शैक्षणिक धोरण ठरवण्यात व अंमलबजावणी करण्यात हा अहवाल कळीची भूमिका बजावतोय. या अंबानी बिर्लांच्या अहवालात अनेक गोष्टी संशयास्पद आहेत. पहिले म्हणजे अंबानी वा बिर्ला दोघेही शैक्षणिक विशेषज्ञ नाहीत. त्यांची शैक्षणिक पात्रता म्हणजे अनेक नामवंत शिक्षण तज्ज्ञांबरोबर त्यांचे मैत्रीपूर्ण संबंध आहेत. अंबानी बिर्लाच्या मैत्रीपूर्ण यादीत समाविष्ट असलेल्या शिक्षण तज्ज्ञांची भली मोठी यादी अहवालाच्या शेवटी परिशिष्टात जोडलेली आहे. दुसरे म्हणजे शैक्षणिक सुधारणा सुचवणारा हा अहवाल वास्तविक शिक्षणाशी संबंधित असणाऱ्या मानव संसाधन विकास मंत्रालयाला सादर केला गेला पाहिजे होता. त्याऐवजी तो पंतप्रधानांच्या व्यापार व उद्योग कौन्सिलला सादर केला गेला. ही लाईन पुन्हा एकदा वाचतो. दुसरे म्हणजे शैक्षणिक सुधारणा सुचवणारा हा अहवाल वास्तविक शिक्षणाशी संबंधित असणाऱ्या मानव संसाधन विकास मंत्रालयाला सादर केला गेला पाहिजे होता. त्याऐवजी तो पंतप्रधानांच्या व्यापार व उद्योग कौन्सिलला सादर केला गेला. वाजपेयींच्या राज्यात जनतेच्या विकासापेक्षा व्यापार उद्योगधंद्याच्या विकासासाठी शिक्षण क्षेत्राला राबावे लागणार हे उघड आहे. तिसरे म्हणजे प्राथमिक शिक्षणापासून पदव्युत्तर शिक्षणापर्यंत आमूलाग्र बदल सुचवणाऱ्या अहवालावर खुली चर्चा घडवून आणणे ही सरकारची प्राथमिक जबाबदारी होती. वाजपेयी सरकारने मात्र अशा चर्चेच्या बाबतीत मुळीच उत्सुकता दाखविली नाही. चौथे म्हणजे सरकारने अधिकृतपणे हा अहवाल स्वीकारलेला असो वा नसो, या अहवालाने सुचवलेल्या सुधारणांची सुधारणांची नंतर कंसात प्रश्नचिन्ह आहे. या अहवालाने सुचवलेल्या सुधारणांची गुप्तपणे अंमलबजावणी करण्यात येऊ लागली आहे. स्वातंत्र्यानंतर प्रथमच अशा प्रकारे शैक्षणिक धोरण विषयक अहवालाची मांडणी व अंमलबजावणी अगदी गुप्तपणे करण्यात आली.
मग पुढचं टायटल आहे विसंगतीची मोट. हा संपूर्ण अहवाल खूपच विसंगतीने भरलेला आहे. तात्विक गृहीतकृत्ये आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी अशा दोन्ही बाबतीत उलटसुलट विधानांची रेलचेल आहे. अहवालाच्या सुरुवातीलाच म्हटले आहे की भारतीय शिक्षणाला केवळ सुधारणांची नव्हे तर क्रांतीची गरज आहे. अर्थात अंबानी बिर्लांची क्रांती शिक्षणाद्वारे जनतेच्या सर्वांगीण विकासाशी संबंधित नसून शिक्षणाच्या बाजाराच्या भरभराटीशी संबंधित आहे. या अहवालाचे एक महत्वाचे गृहीतकृत्य म्हणजे शिक्षणाद्वारे स्पर्धात्मक तरीही परस्पर सहकार्यावर आधारित ज्ञानाधिष्ठित समाज निर्माण करणे हे होय. पण संपूर्ण अहवालात कोठेही सहकार्य आणि स्पर्धा यातील विरोधाभास कसा मिटवायचा याविषयी चकार शब्द नाही. या गृहीतकृत्यामधील खरी गोम म्हणजे यात सहकार्यावर अनेक प्रकारची बंधने घालून ते केवळ कागदावरच राहील याची काळजी घेण्यात आली आहे, तर दुसरीकडे अंमलबजावणीची पावले मात्र कटाक्षाने स्पर्धेला अनुसरून टाकली जात आहेत. अहवालात अनेक ठिकाणी परस्पर सहकार्य आणि सह अस्तित्वावर आधारित प्रचलित भारतीय शिक्षण पद्धतीबद्दल गौरवोद्गार काढलेले आहेत, परंतु याच अहवालात अशा अनेक सुधारणा सुचवण्यात आल्या आहेत की ज्यामुळे ही प्रचलित शिक्षण पद्धती सुरू ठेवणे अशक्यच होईल. अंबानी बिर्लांना शिक्षणात सर्वत्र स्पर्धा हवी आहे. खाजगी व सार्वजनिक क्षेत्रात स्पर्धा, एक शैक्षणिक संस्था विरुद्ध दुसरी शैक्षणिक संस्था, स्थानिक व परकीय शिक्षण यंत्रणांमध्ये स्पर्धा वगैरे. ही लाईन पुन्हा एकदा वाचतो. खाजगी व सार्वजनिक क्षेत्रात स्पर्धा हवी आहे अंबानी मंडळींना. एक शैक्षणिक संस्था विरुद्ध दुसरी शैक्षणिक संस्था, स्थानिक व परकीय शिक्षण यंत्रणांमध्ये स्पर्धा, सगळीकडे स्पर्धा लावून द्यायच्या, असं एक त्यांचा हेतू यामागचा. सर्वात कळस म्हणजे ह्या स्पर्धा अव्याहतपणे चालू राहाव्यात म्हणून शैक्षणिक संस्थांचे दरवर्षी मूल्यमापन करून त्यांची श्रेणी ठरवली जावी असेही अंबानी बिर्ला यांनी सुचविले आहे. अहवालाच्या शेवटी केल्या गेलेल्या शिफारशी आणि अहवालातील निरीक्षणे यातही काही ताळमेळ नाही. स्वीडन आणि चीन येथील शैक्षणिक प्रयोगांची वारेमाप स्तुती अहवालात करण्यात आली आहे. बघा आता गंमत काय म्हणतायत, स्वीडन आणि चीन येथील शैक्षणिक प्रयोगांची, तिथे जे काही शैक्षणिक प्रयोग होत होते दोन हजार एक साली बोलतायत रेडकर, तर तिथे जे काही स्वीडन आणि चीनमध्ये शैक्षणिक प्रयोग होत होते त्याची त्या अहवालामध्ये अंबानी आणि बिर्ला यांनी वारेमाप स्तुती केलेली आहे. गंमत म्हणजे स्वीडन राष्ट्रीय उत्पन्नाच्या आठ पॉईंट तीन टक्के रक्कम शिक्षणावर खर्च करते, तर भारताने शिक्षणावर राष्ट्रीय उत्पन्नाच्या फक्त तीन पॉईंट पंधरा टक्के रक्कम खर्च करावी असे अंबानी बिर्ला सुचवतात. म्हणजे त्यांच्या स्वीडन आणि चीनच्या शैक्षणिक धोरणांचा फार ते त्याची स्तुती करतात, पण त्यावेळेस ते लक्षात घेत नाहीत की स्वीडन आणि चीनने त्यांच्या एकूण राष्ट्रीय उत्पन्नाच्या आठ पॉईंट तीन टक्के रक्कम शिक्षणावर खर्च करण्याचं धोरण अवलंबलेलं आहे आणि आपण मात्र किती करतोय दोन हजार साली तीन पॉईंट पंधरा. हाच रेशो आहे आता सुद्धा. शिक्षणाकडे लक्ष दिलं जात नाही आपल्या देशात. हम्म तर पुढे एक आता पुन्हा एकदा वाचतो मी ती लाईन. गंमत म्हणजे स्वीडन राष्ट्रीय उत्पन्न गंमत म्हणजे स्वीडन राष्ट्रीय उत्पन्नाच्या आठ पॉईंट तीन टक्के रक्कम शिक्षणावर खर्च करते, तर भारताने शिक्षणावर राष्ट्रीय उत्पन्नाच्या फक्त तीन पॉईंट पंधरा टक्के रक्कम खर्च करावी असे अंबानी बिर्ला सुचवतात त्या अहवालात. स्वीडन काय किंवा चीन काय, दोन्ही देशात शिक्षणाचा संपूर्ण खर्च पदव्युत्तर शिक्षणासकट बरं का, शिक्षणाचा संपूर्ण खर्च सरकारच करते. अंबानी बिर्लांना उच्च शिक्षणाच्या खर्चाचे गुणोत्तर खाजगी व सार्वजनिक क्षेत्रात साठास चाळीस असावे असे वाटते. थोडक्यात म्हणजे सुरुवातीला स्वीडन चीन मधल्या शैक्षणिक प्रयोगांचे गोडवे गायचे, पण हे देश शिक्षणावर करीत असलेल्या खर्चाकडे मात्र डोळे झाक करून शिफारशी सुचवायच्या. <laughs> पुढचं टायटल आहे शिक्षणाकडे बघण्याची दृष्टीच दोषपूर्ण. अहवालात व्यक्त केली गेलेली उच्च शिक्षणाची संकल्पनाच इतकी संकुचित आहे की तिच्याकडे गांभीर्याने पाहणे हेच मुळात मूर्खपणाचे ठरेल. प्रचलित ज्ञानाचे पुनर्मूल्यांकन आणि नवीन ज्ञान निर्मिती यासाठी आवश्यक असणारी सर्जनशील आणि सम्यक प्रक्रिया या दृष्टीने शिक्षणाकडे न पाहता उच्च शिक्षणाचे ध्येय हे ज्ञान कामगारांची फौज निर्माण करणे असे अंबानी बिर्लांचा अहवाल मानतो. लक्षात आलं का तुमच्या की त्यांना अभ्यासू माणसं नकोच आहेत, एक वर्कर्स हवे आहेत त्यांना फक्त. अशी माणसं उच्च शिक्षणातून त्यांना निर्माण करायची आहेत. म्हणजे काय, पुन्हा एकदा आहे का, प्रचलित ज्ञानाचे पुनर्मूल्यांकन आणि नवीन ज्ञान निर्मिती यासाठी आवश्यक असणारी सर्जनशील क्रिएटिव्हपणा, सर्जनशील आणि सम्यक प्रक्रिया या दृष्टीने शिक्षणाकडे न पाहता उच्च शिक्षणाचे ध्येय हे ज्ञान कामगारांची फौज निर्माण करणे असे अंबानी बिर्लांचा अहवाल मानतो. म्हणजे प्रचलित ज्ञानाची व्यापारी दृष्टिकोनातून पिळवणूक करणे हेच शिक्षणाचे उद्दिष्ट होय. या साऱ्या पार्श्वभूमीवर अहवालाचा बरे वाईटपणा तपासावा लागेल. अंबानी बिर्लांच्या अहवालातील एक महत्वाची सूचना शिक्षणातील गुंतवणुकी संबंधात आहे. शासनाने फक्त प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात पैसे गुंतवावेत आणि फायदेशीर असणारे उच्च शिक्षणाचे कुरण मात्र उद्योगपतींसाठी मोकळे सोडावे असे हा अहवाल सुचवतो. कसा बेरकीपणा आहे बघा. शासनाने काय करायचं तर फक्त प्राथमिक व माध्यमिक शिक्षणात पैसे गुंतवायचे असं या श्रीमंत धेंडांचं म्हणणं आहे की शासनाने कुठे हे करायचं, पैसे कुठे गुंतवायचे, तर प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणात पैसे गुंतवावेत आणि फायदेशीर असणारे जे उच्च शिक्षण आहे त्या उच्च शिक्षणाचे रेडकर इथे कुरण असं उल्लेख करतात आणि फायदेशीर असणारे उच्च शिक्षणाचे कुरण मात्र उद्योगपतींसाठी मोकळे सोडावे असे हा अहवाल सुचवतो. उच्च शिक्षणातील काही क्षेत्रे विशेष फायद्याची नसल्यामुळे खाजगी क्षेत्रांना त्यात रस असणार नाही. तसा तशा क्षेत्रात शासनाने पैसे गुंतवण्यास मात्र अंबानी बिर्लांची हरकत नाही. त्यातही पळवाट बघा कशी आहे की उच्च शिक्षणातली काही क्षेत्र अशी आहेत की ज्याच्यात नाही आहे काही फायदा नफा आर्थिकदृष्ट्या, तर तिथे मात्र शासनाने अं, काही आपले गुंतवणूक करायला हरकत नाही असं यांचं म्हणणं आहे. पुन्हा एकदा वाचतो, उच्च शिक्षणातील काही क्षेत्रे विशेष फायद्याची नसल्यामुळे खाजगी क्षेत्रांना त्यात रस असणार नाही. तशा क्षेत्रात शासनाने पैसे गुंतवण्यास मात्र अंबानी बिर्लांची हरकत नाही. थोडक्यात म्हणजे खाजगी उद्योजकांनी उच्च शिक्षणाच्या वृक्षावरील रसाळ फळे वेचून खायची आणि प्राथमिक माध्यमिक शिक्षणाचा काटेरी मुकुट मात्र सार्वजनिक क्षेत्राने माथी चढवायचा. <laughs> पुढचं टायटल आहे जागतिकीकरण आणि खाजगीकरण. उच्च शिक्षणात गुंतवणूक करण्यासाठी हा अहवाल केवळ देशी उद्योजकांनाच आमंत्रण देत नाही, तर परदेशी गुंतवणुकीचा हा अहवाल स्वागत करतो. ही परकीय गुंतवणूक एकतर थेट असू शकेल किंवा परकीय उद्योग समूह आपल्या देशी दलालांमार्फत ही गुंतवणूक करू शकतील. परकीय उद्योग समूह आपल्या खाजगी विद्यापीठांमधून जागतिक दर्जाचे शिक्षण जागतिक दराने देऊ शकतील. म्हणजे महागडं होणार ते शिक्षण. एकदा का अं, खाजगीकरण झालं, परकीय लोक आले की ते परकीय रेटने ते शिक्षण विकणार ना. पुन्हा एकदा वाचतो, ऐका. तुम्ही म्हणाल की पुन्हा एकदा पुन्हा एकदा काय होतं की तुम्ही सबंध व्हिडिओ पुन्हा बघाल, अभ्यासक असतील ते सबंध व्हिडिओ पुन्हा बघतील, पण काही महत्वाच्या लाईन आहे ज्याला आपण इन्व्हर्टेड करतो तसं मी ते पुन्हा एकदा वाचून करत असतो की एकदा वाचून झाल्यावर तो मुद्दा परत तुमच्या लक्षात यावं म्हणून मी ती लाईन रिपीट करत असतो. तर ते काय आहे, ही परकीय गुंतवणूक एकतर थेट असू शकेल किंवा परकीय उद्योग समूह आपल्या देशी दलालांमार्फत ही गुंतवणूक करू शकतील. परकीय उद्योग समूह आपल्या खाजगी विद्यापीठांमधून जागतिक दर्जाचे शिक्षण जागतिक दराने देऊ शकतील. याच अहवालात एके ठिकाणी म्हटले आहे की भारतातील उच्च शिक्षणाची गुणवत्ता कायम ठेवण्यासाठी परकीय गुंतवणूकदारांचा प्रवेश आवश्यक आहे. तर दुसरीकडे हाच अहवाल म्हणतो की भारतीय विद्यापीठात शिकवल्या जाणाऱ्या अभ्यासक्रमांना परदेशात वाढती मागणी आहे.
<laughs> आलं का लक्षात? कारण अनेक परदेशी विद्यापीठातून केवळ दुय्यम दर्जाचे शिक्षण दिले जाते. अंबानी बिर्लांच्या मते शासनाची उच्च शिक्षणातील भूमिका तीन क्षेत्रांपुरतीच मर्यादित राहावी. बघा आता ही तीन क्षेत्र त्यांनी काय सांगितले. अंबानी बिर्लांच्या मते शासनाची उच्च शिक्षणातील भूमिका तीन क्षेत्रांपुरतीच मर्यादित राहावी. एक म्हणजे व्यापारी पिळवणूक करता येणे शक्य नसलेले अभ्यासक्रम चालवणे. सरकारने कुठे जिथे काही मलिदा मिळत नाहीये खायला ते सरकारने चालवायचं. दुसरं, शैक्षणिक धंद्याच्या मुक्त विकासासाठी, शैक्षणिक धंद्याच्या शैक्षणिक धंद्याच्या मुक्त विकासासाठी राजकारण मुक्त विद्यानगरीची हमी देणे. त्यांना विद्यानगरी हवी, त्याच्यात राजकारण नको, ते सगळं खाजगी, ते त्यांचं वर्चस्व असणार त्याच्यावर. तिसरा मुद्दा, विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जासाठी हमी देणे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कर्जासाठी हमी द्यायची सरकारने. म्हणजे मग शिक्षणाचा बाजार मांडणाऱ्या उद्योगपतींच्या खिशात पैशाचा ओघ सतत वाहत राहील. कारण तिकडून कर्ज घेतलं की खाजगी म्हणजे सरकारकडून कर्ज घ्यायचं आणि शिकायला कुठे जायचं? खाजगी विद्यालयात. म्हणजे तो जो सरकारकडून घेतलेला पैसा मिळतोय कोणाला? खाजगी भांडवलदारांना. अशी ती सगळी गोम आहे. उच्च शिक्षणातील खाजगी उद्योग क्षेत्रांच्या फायद्याच्या हमीसाठी अंबानी बिर्ला इतके उतावीळ झालेले आहेत की ते ही हमी शिक्षकांच्या पगारावर कुऱ्हाड चालवून देण्यासाठी मागे पुढे पाहणार नाहीत. अंबानी बिर्लांच्या मते शिक्षकांना जास्त पगार देऊन उच्च शिक्षणाची गुणवत्ता टिकवता वा वाढवता येणार नाही. ते यासाठी जागतिक बँकेचे एक अवतरण देतात. काय अवतरण आहे ते? चांगले पगार देऊन सक्षम अशा बुद्धिमान तरुणांना शिक्षण क्षेत्रांकडे वळवण्यापेक्षा अंतर्गत सुविधा म्हणे इमारती, बैठक व्यवस्था, खडूफळा इत्यादी आणि अध्ययन सामुग्रीवर अधिक खर्च केला पाहिजे, कारण उच्च शिक्षणाची गुणवत्ता या दोहोंवरच अवलंबून असते. म्हणजे एक वेळ चांगले शिक्षक नाही आले तरी चालतील, पण ते तुमचं सगळं चकाचक पाहिजे. ते वर्ग, ते फळा, खडू, अमुक तमुक वगैरे सगळं. बघा पुन्हा एकदा वाचतो. अंबानी बिर्लांच्या मते शिक्षकांना जास्त पगार देऊन उच्च शिक्षणाची गुणवत्ता टिकवता वा वाढवता येणार नाही. ते यासाठी जागतिक बँकेचे एक अवतरण देतात. चांगले पगार देऊन सक्षम अशा बुद्धिमान तरुणांना शिक्षण क्षेत्रांकडे वळवण्यापेक्षा अंतर्गत सुविधा म्हणजे काय, तर इमारती, बैठक व्यवस्था, खडूफळा इत्यादी आणि अध्ययन सामग्रीवर अधिक खर्च केला पाहिजे, कारण उच्च शिक्षणाची गुणवत्ता या दोहोंवरच अवलंबून असते. एकंदरीत काय, तर शिक्षकांच्या पगाराविषयी अंबानी बिर्ला भलतेच उदासीन आहेत.
अहवालात शैक्षणिक उद्योगधंद्यातील कामगारांच्या सेवा शर्तीची पुनर्मांडणी करण्यास सुचवले आहे. अर्थात ही पुनर्मांडणी कामगारांपेक्षा शिक्षण उद्योजकांच्या फायद्याच्या बाजूने असणार हे उघड आहे. म्हणजे ज्यांनी शिक्षणाचा व्यापार करायचा ठरवलेला आहे त्यांच्यासाठी तो अहवाल फायदेशीर आहे असं रेडकर म्हणतायत. थोडक्यात समतेच्या तत्वाची ऐशी तैशी. उच्च शिक्षणाचे खाजगीकरण, व्यापारीकरण आणि जागतिकीकरण करणारा अंबानी बिर्लांचा हा अहवाल घटनेने संमत केलेल्या समान संधी व सामाजिक न्याय या तत्वांना संपूर्णपणे हरताळ फासणारा आहे. अरविंद रेडकर ना आपल्या प्रत्येक प्रकरणात हे म्हणत आलेले आहेत. ही लाईन काय ती महत्वाची आहे बघा, लक्षात घ्या. उच्च शिक्षणाचे खाजगीकरण, व्यापारीकरण आणि जागतिकीकरण करणारा अंबानी बिर्लांचा हा अहवाल घटनेने संमत केलेल्या समान संधी व सामाजिक न्याय या तत्वांना संपूर्णपणे हरताळ फासणारा आहे. ज्याला नाही शक्य उच्च शिक्षण विकत घेणं एवढे पैसे देऊन, तो राहतो मग तसाच, तो नाही जात त्या मार्गाने, मग तो ड्रॉपआउट होतो, तो मध्येच कुठेतरी शिक्षण सोडतो आणि भरकटत जातो. ज्याच्या वाडवडिलांकडे पैसा आहे तो जातो, मग ते जे काय रडत खडत का होईना डिग्र्या तर मिळवतो, अशा पद्धतीचं सगळं रांगडं आहे. हा, तर ते अभ्यासकांनी जरा हा व्हिडिओ परत बघा, ही पुस्तिका कुठे मिळाली तर ती घ्या, अभ्यासा, आणि मग आपले लेख लिहा, आपले नाटकं लिहा, आपल्या कविता लिहा, जे काय असेल ते. तर हा अहवाल विद्यार्थी, शिक्षक, कामगार, गरीब सर्वांच्याच विरोधी आहे. हा अहवाल विद्यार्थी, शिक्षक, कामगार, गरीब सर्वांच्याच विरोधी आहे. स्वातंत्र्यानंतर नेमण्यात आलेल्या सर्व शैक्षणिक आयोगांनी उच्च शिक्षणासाठी सुचवलेल्या शिफारशींशी हा अहवाल पूर्णपणे विसंगत आहे. ज्ञानाधिष्ठित जगापुढील वाढत्या आव्हानांना तोंड देण्यासाठी उच्च शिक्षणाचे सार्वत्रिकीकरण ही महत्वाची गरज आहे, असे युनेस्कोनेही आपल्या अहवालात एकोणीसशे पंच्याण्णव साली म्हटले आहे. उच्च शिक्षणाचा विकास व बदल या संबंधीचे धोरण ठरवणाऱ्या युनेस्कोच्या अहवालात म्हटले आहे की शासन आणि समाजाचा उच्च शिक्षणावर होणारा खर्च हा आर्थिक क्षमता, सांस्कृतिक विकास आणि सामाजिक ऐक्य यांना चालना देणारी गुंतवणूक समजावी. पुन्हा एकदा वाचतो, नीट लक्ष देऊ नका. शासन आणि समाजाचा उच्च शिक्षणावर होणारा खर्च हा आर्थिक क्षमता, सांस्कृतिक विकास आणि सामाजिक ऐक्य यांना चालना देणारी गुंतवणूक समजावी. म्हणजे सगळ्यांना बरोबर घेऊन आपण चाललं पाहिजे ना की ज्यांच्याकडे पैसे ते पुढे चालले, ज्यांच्याकडे पैसे नाही ते मागे पडलेत आणि चाललंय सगळं वेड्यांचा कारभार. हे नसायला पाहिजे. आपण सगळ्यांना सामावून, सगळ्या आर्थिक घटकातील लोकांना सामावून घेऊन सगळ्यांच्या प्रगतीचा विचार केला गेला पाहिजे, अशी धोरणं असायला पाहिजे, असं रेडकरांचं म्हणणं आहे. आणि युनेस्कोच्या अहवालातही तेच म्हटलेलं आहे. शेवटचा टायटल आहे समारोप.
पाश्चिमात्य देशांच्या विकसित अर्थव्यवस्था उच्च शिक्षणात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात. बघा काय, पाश्चिमात्य देशांच्या विकसित अर्थव्यवस्था उच्च शिक्षणात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात, अनुदाने देतात. अगदी अमेरिकेत सुद्धा शिक्षणावरील एकूण खर्चाच्या फक्त पंधरा टक्के खर्च विद्यार्थ्यांकडून घेतला जातो. त्याचं संपूर्ण शिक्षण हा फक्त पंधरा टक्के खर्च विद्यार्थ्यांकडून घेतला जातो. उर्वरित खर्च शासन व स्वयंसेवी संघटना करतात. आणि आपल्याकडे अशी कितीतरी उदाहरणं आहेत की आई वडिलांकडे पैसा नाही किंवा त्या कुटुंबात पैसा नसल्यामुळे अत्यंत हुशार विद्यार्थ्यांना ड्रॉपआउट व्हावं लागलं, शिक्षण अर्धवट सोडून द्यावं लागलं. तर ती जबाबदारी बाहेरच्या विकसित जी काही देश देश आहेत ज्यांच्या प्रगतीकडे आज आपण असे डोळे विस्फारून बघतो, तर त्यांनी ती जबाबदारी शिक्षणाची घेतलेली आहे. आलं का लक्षात? आणि आपल्याकडे उगाच जातीपातीवरून धर्मामधून आपापसात भांडण भांडत बसणं याच्या पलीकडे आपण काही विचार करत नसतो. शिक्षणाला अत्यंत दुय्यम स्थान देऊन मोकळे झालेलो आहोत आपण आणि महासत्ता होण्याची स्वप्न बघतोय. तर पुन्हा एकदा वाचतो, लक्ष देऊन ऐका. पाश्चिमात्य देशांच्या विकसित अर्थव्यवस्था उच्च शिक्षणात मोठ्या प्रमाणावर गुंतवणूक करतात, अनुदाने देतात. अगदी अमेरिकेत सुद्धा शिक्षणावरील एकूण खर्चाच्या फक्त पंधरा टक्के खर्च विद्यार्थ्यांकडून घेतला जातो. उर्वरित खर्च शासन व स्वयंसेवी संघटना करतात. फ्रान्स व जर्मनीत उच्च शिक्षण जवळजवळ मोफतच आहे. उच्च शिक्षण मोफत आहे. आपल्याकडे साधं हे पहिली ते चौथी दहावी पर्यंत शिक्षण मोफत देताना मारामाऱ्या चाललेल्या आहेत, आश्वासनं देत आहेत, ती पाळत नाहीत वगैरे असे धंदे चालू आहेत. तर उर्वरित खर्च शासन व स्वयंसेवी संघटना करतात. फ्रान्स व जर्मनीत उच्च शिक्षण जवळजवळ मोफतच आहे. विकसित देशात अठरा ते तेवीस वयोगटातील एकावन्न टक्के लोकसंख्या उच्च शिक्षण घेत असते. म्हणूनच भारतातील उच्च शिक्षणाचे खाजगीकरण, व्यापारीकरण आणि जागतिकीकरण करण्याचा कोणताही प्रयत्न हा गुणवत्ता आणि सामाजिक न्याय दोन्ही बाबतीत उच्च शिक्षणाचे अधपतन करणारा ठरेल, यात काहीच शंका नाही. तर हा लेख युगांतरमध्ये सतरा ते तेवीस जून दोन हजार एक ची सतरा ते तेवीस जून या कालावधीत लिहिला गेलेला आहे. दोन हजार एक साली अरविंद रेडकर यांनी हे मांडलंय सगळं. तर असं या पुस्तिकेतलं आज चौथं प्रकरण वाचून झालंय. आजच्या प्रकरणाचं टायटल होतं अंबानी बिर्ला अहवाल ही उच्च शिक्षणाच्या गुप्त व्यापारीकरणाचा अजेंडा. शिक्षणाचं व्यापारीकरण कसं घातक असतं हे एकंदरच आपण बघतोच आहोत आजूबाजूला जे काय चाललंय त्या अनुषंगाने. तर बोलूच बोलूयात आपण या अनुषंगाने आणखी शिक्षणाबद्दल, सद्य परिस्थितीबद्दल पुढच्या काही प्रकरणांच्या वाचनाच्या नंतर किंवा वाचनाच्या दरम्यान.
तोपर्यंत टाटा, बाय बाय, काळजी घ्या, सायोनारा. पुढच्या प्रकरणाच्या निमित्ताने लवकरच भेटूयात. Tata, bye bye, sayonara, bye.